मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभू राजा. रुद्रांचा अवतार म्हणजे शंभू राजा. शहाजी राजांचे स्वप्न म्हणजे शंभू राजा. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभू राजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा. सळसळत्या रक्तात धगधगणारा अंगार म्हणजे शंभू राजा. मराठ्यांचं उसळतं रक्त म्हणजेच छत्रपती शंभू राजा. यावरून माझा विषय तुम्हाला नक्की समजला असेल. मी कुमारी माने समीक्षा सत्यवान, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी, विषय मांडत आहे छत्रपती संभाजी महाराज. हो, छत्रपती संभाजी महाराज. इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरू शकत नाहीत. हाच एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरी लिहावा आहे. अशीच एक गोष्ट आहे, राजा शंभू तुमच्या आमच्या काळजात आजही जिवंत आहेत याचीच ही साक्ष. आजूबाजूला जी सह्याद्रीची उंची वाढली आहे ती उगाच वाढली नाही, कारण त्या सह्याद्रीच्या पायथ्याशी कित्येक जणांनी आपल्या स्वतःला गाडून घेतलं आणि त्याच आणि त्या सह्याद्रीच्या खुशीत जन्माला आले फक्त फक्त शिवराय आणि शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरात झाला. तेव्हा तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली, सगळीकडे आनंदी आनंदमय वातावरण पसरले. भगवा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्रीच्या सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताठ नजरेने पाहू लागली. अवघा दख्खन मंगलमय झाला होता. सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यात एकच बातमी पसरली, अरे माझा राजा जन्मला, माझा शंभू जन्मला, दुष्टांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं छत्रपती संभाजी महाराज के दरबार में, छत्रपती संभाजी महाराज के दरबार में. मध्यंतरी पुष्पा टू नावाचा एक पिक्चर येऊन गेला. आला होता का? हा, त्यात झुकेगा नहीं साला हा डायलॉग पाहिल्यानंतर आमच्या पोया पोरांना बरं वाटू लागलं. परंतु पोरांनो, एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की तो पुष्पामधला झुकेगा नहीं साला म्हणणारा पुष्पा तुमचा आदर्श आहे की नाही हे मला माहित नाही, परंतु वयाच्या बत्तीसाव्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत डोळ्यातली एक एक बुबुळ ज्या राजानं काढून या मातीमध्ये रक्ताचा अभिषेक घातला आणि त्या औरंग्यासमोर हिंद वाघासारखा उभा राहून हिंदू कभी झुकेगा नहीं म्हणत त्या औरंग्याला औकात दाखवली तर सर्जा छत्रपती संभाजी महाराज आपला आदर्श असला पाहिजे, तर सर्जा छत्रपती संभाजी महाराज आपला आदर्श असला पाहिजे. आयुष्यात जन्माला आल्यानंतर आपण जी भाकरी गिळतो ना, ती भाकरी सुद्धा त्या राजाचं देणं आहे आपल्याला. रुद्रांचा अवतार वाघाचा ठसा होता, रुद्रांचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला, माझा शंभू राजा कसा होता, माझा शंभू राजा कसा होता. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजीप्रभू आला. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजीप्रभू आला. महाराष्ट्र वाचवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी छत्रपती झाला, स्वराज्य रक्षक संभाजी छत्रपती झाला. अरे आमचं शंभूराजे म्हणजे आग आहे, शंभूराजे म्हणजे धग आहे, शंभूराजे म्हणजे रग आहे, शंभूराजे म्हणजे सर्व छटेच परिणाम आहे. छत्रपती संभाजी महाराज जिवंत असेपर्यंत हे मराठा राज्य देखील जिवंत होतं आणि हीच आमच्या राजांची खरी कर्तबगारी होती. कारण आजही आम्हाला ती इंद्रायणी भीमा आम्हाला सांगते की संभाजी माझ्या इतकाच निखळ व स्वच्छ चरित्र्याचा होता. ते पुरंदर आम्हाला सांगतोय की तो माझ्या खुशीत जन्माला आलेला तो संभाजी माझ्या इतकाच बुलंद आहे. तो प्रतापगड आम्हाला सांगतोय की तो संभाजी माझ्या इतकाच प्रतापी आहे. आणि तो रायगड आम्हाला सांगतोय की तो संभाजी माझ्या इतकाच माझ्यासारखाच आकाशाशी स्पर्धा करणार आहे. तो राजगड आम्हाला सांगतोय की तो संभाजी माझ्या इतकाच पोलादी मनगटाचा आहे. तो रामशेष आम्हाला सांगतोय की तो संभाजी माझ्या इतकाच अजिंक्य आहे. तो विशालगड आम्हाला सांगतोय की तो संभाजी माझ्या इतकाच विशाल मनाचा आहे.
टाळ्या वाजवा रे. तुम्ही टाळ्या वाजवा वाजवा.
जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, पण शिवबांनी जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला, संभाजीसारख्या छाव्याला. ज्यानं सहन केलं डोळ्या फिटणाऱ्या सळीला, ज्यानं सहन केलं डोळ्या फिटणाऱ्या सळीला, पण जिवंत ठेवलं या भगव्या वादळाला, पण जिवंत ठेवलं या भगव्या वादळाला. सांजात शिवसूर्य अस्ताला गेल्यानंतर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळाने मृत्यू झाल्यानंतर पुढील संकटांची ललकारी ऐकू येऊ लागली आणि झालेही तसंच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तो औरंग्या पाच लाखाची खड सैन्य घेऊन स्वराज्यावर चाल करून आला. आणि अशा प्रसंगातही राष्ट्रभक्ती, स्वामिनिष्ठा व शौर्य यांचं शुक्र ताऱ्याचं तेज हळूहळू प्रकट होऊ लागलं आणि मराठा स्मिता कडाडला आणि म्हणाला, आबासाहेब तुमची जिथे जिथे गैरहजेरी भासेल ना तिथं तिथं हा तुमचा शंभू बाळ धावेल.
टाळ्या वाजवा.
स्वराज्याच्या नव्या युवरा स्वराज्याच्या नव्या युवराजानं आशिया खंडातील सर्वात मोठा मुघल बादशाह औरंगजेब याच्याशी युद्धाचं रणशिंग फुंकलं. पुरंदर व राजगडावरती ही तुमतुमणारी छोटीशी पावलं त्या मुघलांचा गर्दन काळ होऊन बसली आणि त्याच पावलांनी इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, सिद्धी व मुघल यांच्या छाताडावर शिवप्रभूंच्या स्वराज्याचं भगवा निशाण रवलं. पाठीवर तुफान घेऊन जे वादळ सह्याद्रीने अनुभवलं, पाठीवर तुफान घेऊन जे वादळ सह्याद्रीने अनुभवलं, ज्याचा पराक्रम पाहून भीमाईनी इंद्रायणी गैवरल्या, ज्याचं नाव ऐकता त्या दिल्लीच्या औरंग्यालाही घाम फुटायचा आणि ज्याच्या डरकाळ्यानं त्या दिल्लीचं तख्त देखील झुकायचं, असा ज्वाला ज्वलत तेजस राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आयुष्यभर अनेक कट कारस्थानांना तोंड देत आपल्या कारकिर्दीत दिवस आणि रात्र पराक्रमाची झुंज देणारा महापराक्रमी राजा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. पाच लाखाची खळसेना घेऊन आलेल्या त्या औरंग्याला नऊ वर्ष पराक्रमाची झुंज देणारा महापराक्रमी राजा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. आयुष्याची अखेर होत असतानाही आपला स्वाभिमान न सोडता स्वराज्यासाठी बलिदान देणारा राजा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांसमोर त्या औरंग्याला एकही विजय मिळवता येत नव्हता आणि शेकजात बिछाईतीवर बसल्या बसल्या हळूहळू बोलू लागला की आज तक हमें डर नाम की कोई चीज पता नहीं थी, आज तक हमें डर नाम की कोई चीज पता नहीं थी, अब हमें दो चीजों से डर लगता है, एक है यहाँ की बारिश और दूसरे है यह मर्द मराठे. दोनों कब आएंगे और बरस पड़ेंगे दोनों का ही पता नहीं, दोनों कब आएंगे और बरस पड़ेंगे दोनों का ही पता नहीं. पण अखेरीस नियतीने डाव साधलाच आणि आमचा शंभू राजा गिरफ्तार झाला. हो, आमचा शंभू राजा गिरफ्तार झाला. शिक्षेची सबल सुरू झाली, श्वासाचा घुटमळ होऊ लागला आणि अखेरीस स्मरण केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि कडाडला छावा आणि म्हणाला, आबासाहेब, ओ आबासाहेब, तुम्ही आम्हाला आभाळाच्या डोळ्यानं बघत असाल पण ते तुमचं आभाळ रूप पाहायला आमच्याकडे ते डोळे चोरले नाहीत. ओ आबासाहेब, आबासाहेब, तुम्ही आग्र्याहून येताना आमचा हात हातात पकडून आम्ही तुम्हाला म्हणालो, की आम्ही गडावर सुखरूप पोहोचू. परंतु आता त्या धीरानं आमचा हात हातात पकडायला ते हातही उरले नाहीत. ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, अशी साथ मारायला आमच्या कधीची जीभही उरली नाही. ओ आबासाहेब, आबासाहेब, पण एक गोष्ट आहे आबासाहेब, आम आमच्या रक्तानं या स्वराज्याचं मंदिर पवित्र होत असेल आणि आमच्या मृत्यूंची ओळख सुपुत्र म्हणून होत असेल तर आम्ही त्या रायगडाच्या रायरेश्वराला एकच मागणं मागू आबासाहेब की हजारदा जन्म दे परंतु सुपुत्र म्हणूनच दे. आबासाहेब, तुम्ही जगायचं कसं हे जगाला शिकवलं, पण मरायचं कसं हे आम्ही जगाला शिकू, आम्ही जगाला शिकू. रक्त सांडलं या मातीत वेचली आम्हीच स्वराज्य मोती. रक्त सांडलं या मातीत वेचली आम्हीच स्वराज्य मोती. रणांगणाशी रणांगणाशी भिडवली छाती, रोखली आम्हीच वादळाची गती. मराठ्यांच्या पराक्रमापुढे थरथर थरथरली धरती. ज्ञानातून उसळे तलवारीच्या पाती, भगव्याच्या अभिमानाप्रती श्वासातून वाहे राजा शिवछत्रपती, श्वासातून वाहे राजा शिवछत्रपती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.